अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 100 वर्षानंतर आलेला आहे असा हा दुर्मिळ योग, शनिगोचर आणि सूर्यग्रहण एकाच वेळी येणार आहे. तसेच उद्यापासून काही राशींची साडेसातीही संपेल आणि 12 राशींपैकी ज्या 5 राशी आहेत त्यांचे भविष्यही बदलणार आहे. मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा. उद्यापासून शनी साडेसाती या 5 राशींवरून संपणार आहे, ज्यामुळे या राशींना प्रचंड आनंद आणि सुख लाभणार आहे. भगवान शनिदेव महाराज आता 12 राशींमधील 5 राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे या 5 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या जीवनात अपार आनंदाची भर पडणार आहे. भगवान शनिदेव यांच्या कृपेने या 5 राशींच्या जीवनात मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होतील. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना शनिदेव महाराजांची विशेष कृपा होणार आहे, ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोतच. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जर तुम्ही भगवान शनिदेव महाराजांचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज असे नक्की लिहा, ज्यामुळे भगवान शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर होईल. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ज्ञानवर्धक आणि महत्त्वाच्या व्हिडिओज वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता त्या 5 भाग्यशाली राशींविषयी जाणून घेऊया ज्यांना भगवान शनिदेव महाराजांच्या आशीर्वादामुळे अपार सुख आणि समाधान लाभणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. जसे तुम्हा सर्वांना माहीत आहे, हिंदू धर्मात अनेक देवदेवतांची मान्यता आहे. त्यापैकी एक नाव भगवान शनिदेवांचे आहे. भगवान शनिदेव यांना सर्वश्रेष्ठ न्यायाधीश मानले जाते. ते चुकीचे काम करणाऱ्यांना योग्य वेळी दंड देतात. भगवान शनिदेव सूर्यपुत्र असून कर्मफळाचे दाताही आहेत. मोक्ष प्रदान करणारे ते एकमेव शनिदेव महाराज भगवान आहेत. भगवान शनिदेवांची कृपा ज्याच्यावर होते त्याला कोणत्याही प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागत नाही. पण जे लोक चुकीची कामे करतात, पापे करतात, इतरांना त्रास देतात, त्यांना शनिदेव योग्य दंड देतात. आता भगवान शनिदेव 12 राशींपैकी 5 राशींवर विशेष कृपा करणार आहेत. त्यामुळे या राशींच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे या 5 राशींच्या जीवनात सुख, संपत्ती आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे या 5 राशींचे जीवन अतिशय बदलून जाईल. मित्रांनो, पण त्या भाग्यशाली राशींबद्दल बोलत आहोत त्या राशींवर भगवान शनिदेव यांची विशेष कृपा होणार आहे.
या भाग्यशाली राशींमध्ये सर्वप्रथम येणारी रास म्हणजे आपण त्या भाग्यशाली राशी तर बघणार आहोतच, पण तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की या व्हिडिओमध्ये तुमचीसुद्धा राशी असू शकते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली राशी म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की भगवान शनिदेव यांच्या कृपेने तुमच्यासाठी खूप चांगला काळ येत आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि त्या संधींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमची थांबलेली कामे आता वेळेत पूर्ण होतील. जे काम तुम्ही सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादामुळे मकर राशीच्या लोकांच्या उत्पन्न स्रोतामध्ये वाढ होईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या व्यवसायातही वाढ होईल. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करणार असाल किंवा त्याचा विचार करत असाल तर ती योजना यशस्वी होईल. शनिदेव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे, धनलाभ आणि यश मिळणार आहे. आता पूर्णतः तुमच्या बाजूने ही वेळ आहे. दुसरी राशी आहे तुळा रास. तुळा राशीच्या लोकांसाठीही भगवान शनिदेव मोठे बदल घडवून आणत आहेत. तुम्हाला व्यवसायात प्रचंड लाभ होईल आणि नवीन योजनांसाठी हा काळ खूप अनुकूल ठरेल. मेहनतीपेक्षा अधिक फळ तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल. तुमच्या कामांची प्रशंसा होईल, समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संतानप्राप्तीचा योग आहे. तुम्हाला मानसिक समाधान मिळेल, शांतता मिळेल आणि तुम्ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याचा अनुभव घ्याल. यानंतरची तिसरी राशी आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांवरही शनिदेवांची विशेष कृपा आहे. तुम्हाला व्यवसायात प्रचंड नफा होईल. नोकरी करणाऱ्यांना बढती आणि वेतनवाढ मिळेल. परदेशात काम करण्याचे स्वप्न असणाऱ्यांना स्वप्न त्यांचे पूर्ण होईल. तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण येतील आणि प्रेमसंबंध मजबूत होतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करायचे असेल तर ही योजना तुमची पूर्णपणे यशस्वी होईल. धनलाभ आणि यशाचे अनेक संधी तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शनिदेवांनी शुभ काळ सुरू केला आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल आणि समाजात तुमची प्रशंसा होईल. नवीन यशस्वी संधी मिळतील आणि तुम्हाला थांबलेली कामे पूर्ण वेळेत करता येतील. तुमच्या आयमध्ये वाढ होईल आणि तुम्हाला धनलाभाच्या संधीही मिळतील. शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय होईल. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तसेच तुमच्या व्यवसायात वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेव यांच्या विशेष कृपेने मेष राशीच्या लोकांवर त्यांचा आशीर्वाद आहे. आता वेळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. या वेळेचा संपूर्ण लाभ घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. यानंतरची चौथी राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना कळू द्या की भगवान शनिदेव यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदाचा साठा येणार आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप खूप प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात मोठी खुशखबर तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन तर बदलून जाईलच, तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळही आता तुम्हाला मिळेल. तसेच तुमची थांबलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. व्यापारी लोकांना नफा होईल आणि त्यांचा व्यवसाय प्रगती करेल. त्यांना चौफेर असा लाभ मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर आता चारही बाजूंनी आनंदाचा वर्षाव होणार आहे. सिंह, धनु, मीन आणि वृषभ राशींवर भगवान शनिदेव यांच्या कृपेने त्यांच्या जीवनात मोठा बदल होईल, अडचणी दूर होतील आणि शुभ घडामोडींचा अनुभव येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी. या व्यतिरिक्त आपण बघणार आहोत की 100 वर्षानंतर शनिगोचर आणि सूर्यग्रहण असा अद्भुत योग आलेला आहे. या राशींना मिळणार या ग्रहांची साथ. 2025 हे वर्ष सर्वच कारणांमुळे खूप चर्चेत आहे. त्याचप्रमाणे यावेळी 12 वर्षांनी प्रयागराजमध्ये कुंभमेळाही होत आहे. असं असताना सर्वसह यावरती सर्वच ग्रह यावर्षी बदलणार आहेत. खास करून शनिगोचर आणि सूर्यग्रहण असा एक अद्भुत योग जुळून येणार आहे. त्यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस येणार आहेत. 2024 वर्षाला निरोप देण्यासाठी अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक आहे. तसेच नव्या वर्षाच्या स्वागतासाठी काउंटडाऊन सुरू झाले आहे. नव्या वर्षात ग्रहांची उलथापालथ होणार आहे. त्याकडे ज्योतिषांसोबत ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवणाऱ्यांचंही लक्ष लागून आहे. ग्रहांच्या या उलथापालथीचा पृथ्वी आणि मानवी जीवनावर परिणाम दिसून येणार आहे. गेल्या 2.5 वर्षापासून शनिदेव स्वतःच्या कुंभ राशीत विराजमान आहेत. मार्च महिन्यात शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत.
हा राशी बदल करत असताना एक अद्भुत योग जुळून आलेला आहे. जवळपास 100 वर्षांनी शनिगोचर आणि सूर्यग्रहण असा योग आहे. कारण शनिदेव गोचर करणार त्याच दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. हा तिघांमध्ये जुळून येणारा असा दुर्लभ योग आहे. या योगामुळे काही राशींसाठी अत्यंत चांगले दिवस येणार आहेत. चला तर जाणून घेऊयात त्या लकी राशींबाबत. त्या राशींना याचा लाभ मिळणार आहे. त्यातली पहिली रास आहे मिथुन रास. या राशीसाठी सूर्यग्रहण आणि शनिगोचर हा लाभदायी ठरणार आहे. या काळात जातकांना चांगल्या गोष्टींची अनुभूती मिळेल. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामे
मार्गस्थ लागतील. तसेच परदेशात प्रवास करणाऱ्यांचा योग जुळून येईल. नोकरीच्या ठिकाणी जातकांना प्रमोशन मिळू शकते. तसेच व्यवसाय करणाऱ्या जातकांना धनलाभ होईल. अडकलेली कामेही पूर्ण होतील, पैसे मिळतील. त्यानंतरची रास आहे धनु. या राशीच्या जातकांना या अद्भुत योगाचा लाभ मिळणार आहे. कोणत्याही कामात अपेक्षित यश मिळू शकते. समाजात मानसन्मान वाढेल. आरोग्यविषयक तक्रारी दूर होतील. आई वडिलांची उत्तम साथ लाभेल. गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळू शकतो. जे काही ठरवलं असेल ते योग्य वेळेत होईल. पैशांची बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. उद्योगधंद्यात तुमची प्रगती होईल. त्यानंतरची रास आहे मकर. खरं तर या राशीची साडेसाती शनी गोचरासोबत संपणार आहे. त्यामुळे गेल्या 7.5 वर्षात जे काही भोगलं आहे त्यातून दिलासा मिळेल. पाय जमिनीवर असल्याने काही गोष्टी सकारात्मक घडतील. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या जातकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर संपूर्ण बघितला असेल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.